हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना आज कच्च्या केळाची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी ही 4 कच्ची केळं घेतलेली आहेत. आपण पहिले वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी पहा, आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात 1 चमची मी मोहरी घालणार आहे. काळी घ्या, पिवळी घ्या, तुमच्याकडे असेल ती घ्या. 1 चमचा जिरं घेणार आहोत. 4 ते 5 काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची घ्या. आपण लाल तिखट पण घालणार आहोत. 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक कच्चा कांदा घ्यायचा आहे. आता माझे एक छोटे होते म्हणून मी 2 घेणार आहे. असे कांद्याचे तुकडे करून घालायचे. हे पहा, एकदम बारीक मऊ जितकी होईल तशी पेस्ट बारीक मऊ करून घ्यायची आहे. एक टोमॅटो घेणार आहे. टोमॅटोतल्या नेहमी बिया काढून घ्यायच्या, बिया आपल्यासाठी चांगल्या नसतात, त्यांचे स्टोन वगैरे होऊ शकतो. हे पहा, आणि भरपूर अशी कोथिंबीर घेणार आहे. जरा धुवून घेते. आता ही कोथिंबीर घेतली आहे, त्याची चांगली बारीक अशी पेस्ट करून घेते. आता हे पण जितकी बारीक करता येईल तेवढी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण पाट घेतलेला आहे, ही केळी घेतलेली आहे. ते केळी आपण सोलून घेणार आहोत. तर धुवून घेते पहिली केळी. हे पहा, आता केळांची साल काढून घेऊया आपण. पहिले दोन्ही साईडचं कट करून घ्यायचंय. हे पहा, ह्या पद्धतीने पटकन निघते, काय पटकन होऊन जाते. मस्त अशी नॉनव्हेजपेक्षाही भारी अशी याची भाजी लागते. एकदा करून पहा, खूप छान लागते नॉनव्हेजसारखी. आता हे सर्व केळींचे मी असे साल काढून घेते. हे पहा, छान असं आपण केळींची साल काढून घ्यायची सर्व. तर हे पहा, साल काढून झालेली आहे. आता त्याचे पीस करून घ्यायचे. तर हे पहा, अगोदर असे दोन दोन करून घेऊया. त्याचे लांब लांब असे, खूप पातळ नाही करायचे आपल्याला, असे लांब लांब पीस करून घ्यायचे.
हे पहा, सर्व केळांचे मी असेच पीस करून घेते. खूप पातळ पण नाही करायचे. हे पहा, ह्या पद्धतीने केळाचे पीस करून झालेले आहेत. आता हे पहा, आता सगळं पीस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर काय होतं, लगेच केळ आहे ना काळं पडतं, मग पटपट करायचे. त्याच्यात आपण सारे मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, लाल तिखट, थोडंसं मीठ घालायचे. थोडी आपण बारीक पेस्ट केलेली आहे ना, त्यातलं थोडंसं वाटण घालूया, 2 चमचे, आणि 1 चमचा बेसन पीठ घालायचे. सर्व व्यवस्थित असं हातानेच मिक्स करून घ्यायचे. आता मी ना तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये गरम करायला. आपण हे पीस आहे ना तळून घेणार आहे. तर हे पहा, किती छान असा कलर पण आलेला पहा. आता तेल गरम होऊ देऊया. हे पहा, 2-3 चमचे तेल घातलेले आहे. आता हे आपण तळून घेणार आहोत 2 बॅचमध्ये. हे पहा, आता उलटे करून घेऊया. खूप काय आपल्याला अशा क्रिस्पी नाही करायचे आहेत. भरपूर अशा केळीच्या रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, दाखवलेले आहेत तुम्हाला. तर ही थोडीशी वेगळी आहे. तर हे पहा, झालेले आहे, ते काढून घेते मी. तर दुसरे पीस सोडून घेते. हे पहा, सगळे काप मी तळून घेतलेले आहे केळाचे. पहा, मस्त असे झाले बघा. असे खाल्ले तरी खूप टेस्टी लागतात. टोमॅटो सॉस बरोबर, चटणीबरोबर असे खाल्ले तरी खूप छान लागतात. आता त्याच तेलामध्ये आहे ना आपण आता मसाले घालून घेणार आहोत. बघा, पाव चमचा मी मेथी दाणे टाकलेले आहेत, एक तेजपत्ता घातलेला आहे आणि आपण जे वाटण केलंय ना तर ते घालू.
छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. हे पहा, छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्याच्यावर जरा झाकण ठेवूया आणि चांगलं परतून घेऊया मसाला. हे पहा, आता आपण झाकण काढून पाहूया. छान असा आपला मसाला परतलेला गेलेला आहे. चांगले 3, 4, 5 मिनटं मी असा परतलेला आहे. त्याच्यात आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. हे पहा, लाल तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घ्यायचे. थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर, हा माझा होममेड मसाला अर्धा चमचा. मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि आता पुन्हा झाकण ठेवून 1-2 मिनटं मसाले शिजवून घेऊया. तर हे पहा, आता 2 मिनिट झालेले आहे. छान असा आपला मसाल्याचा बघा कलर पण चेंज झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ कसं ठेवायचं तसं पाणी घालायचे. हे पहा, छान असा कलर पण आलेला आहे पहा. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. आपण पहिलं पण केळाला फ्राय करायच्या आधी मीठ घातलेलं होतं त्या. आता उकळी येऊ देऊया. हे पहा, छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे सगळं पीस घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. हे पहा, आता पुन्हा एक 2-3च मिनटं शिजू द्यायचे, म्हणजे आपल्या केळाच्या फोडींमध्ये छान असा मसाला शिरेल. तर याच्यावर झाकण ठेवूया, 2-3 मिनटं शिजून देऊया. तर हे पहा, आपली केळाची भाजी तयार झालेली आहे. बघा, छान असा कलर पण आलेला आहे आणि टेस्टी पण तेवढीच लागते. तुम्हाला जर ही आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील रोजच्या रोज. ही आपली भाजी झालेली आहे. पहा, किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. अप्रतिम अशी चवीची लागते ही भाजी. एकदा करून नक्की पहा. आपली ही रेसिपी तयार. छान असे पीस पहा, नॉनव्हेजपेक्षा पण सुंदर अशी ही भाजी लागते, खूप टेस्टी लागते ही भाजी.